आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे Chandrakant Patil यांच्या वक्तव्याची. विनोद तावडे हे भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष होतील का या प्रश्नावर Chandrakant Patil यांनी संकेत दिलेत. तर सध्या भाजपाच्या राष्ट्रीय अध्यक्ष पदाची जागा ही रिक्त आहे. जे पी नड्डा हे मंत्रिपदी त्यांची नियुक्ती झाली आहे, त्यामुळे आता या जागेवर चार ते पाच नावांची चर्चा सुरू आहे. त्यातच Chandrakant Patil यांनी या संदर्भात स्पष्ट संकेत दिलेत. विनोद तावडे यांचं नाव सुद्धा आघाडीवरती आहे आणि या संदर्भात भाजपाचे नेते Chandrakant Patil यांनी संकेत दिलेत.
नाही नाही विनोद तावडे हे अ, विनोदजी तावडे हे अ, एक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आहे. जिथे पाठवू त्या ठिकाणी यश कसं मिळेल यासाठी सगळा बारकाव्याने ते प्रयत्न करतात. म्हणजे Maharashtra मध्ये पंच्याण्णवला ते सरचिटणीस झाले, लगेच चार वर्षांनी मुंबईचे अध्यक्ष झाले आणि आताही ऑल इंडिया सेक्रेटरी म्हणून गेले, ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी झाले. आणि आपण टी व्हीवरून पाहतो आहोत की आज सगळा पक्ष चालवण्यामध्ये त्यांची मोठी भूमिका आहे आणि त्यामुळे केंद्र ठरवेल त्यांना काय द्यायचं. अ, खूप ऑप्शन्स हे त्यांच्या बाबतीमध्ये चर्चिले जात आहेत. ते काहीही झाले तर मोठेच होतील आणि त्यामुळे मला खूप आनंद होईल.
राष्ट्रीय अध्यक्ष बदलाची काही हालचाली सुरू आहेत, कारण नड्डा साहेब.
नाही, हालचाली म्हणजे.